वर्ष काम केल्यानंतर एक एका अभिनयाचाच एक फील येतो, एक वास लागतो आपल्याला का हां इथे काहीतरी ॲक्च्युली ॲक्च्यु म्हणजे कार्य कार्यवाही कार्यवाही झाली, त्याच्यामुळे मग ते अधिक पदर कळत गेली. म्हणजे ते
तर नमस्कार मित्रांनो, दशावतार चित्रपट रिलीज होऊन एक आठवडा झाला. एका आठवड्यामध्ये त्यांनी दहा कोटीपेक्षा जास्त कमाई केली. मराठीतला तो सुपर डुपर हिट पिक्चर झाला आहे. आपल्या कोकणी संस्कृतीला जपणारा पिक्चर आहे. तर हा चित्रपट दिलीप प्रभावळकर यांनी मुख्य भूमिका याच्या चित्रपटामध्ये निभावलेली. पण दिलीप प्रभावळकर या यांनी ही भूमिका का बरं निवडली, हे या भूमिकेत योग्य वाटतात का नाही वाटत, आणि तुम्ही हे कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत सांगा. आणि त्यांना पण मीडियाने हा प्रश्न विचारला, त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. आणि तुम तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
बरेच रोल्स किंवा बरीच वर्ष काम केल्यानंतर एक एका अभिनयाचाच एक फील येतो, एक वास लागतो आपल्याला का हां इथे काहीतरी शक्यता आहेत, इथे काहीतरी करून पाहण्यासारखं आहे, इकडे आपल्याला हे आव्हान आहे. तर तर तसं मला या रोलच्या बाबतीत वाटलं. आणि मग ते ते तू म्हणाल तसं ते अधिक अधिक मी जसं करत गेलो आणि याचं दिग्दर्शन जसं ॲक्च्युली ॲक्च्यु म्हणजे कार्य कार्यवाही कार्यवाही झाली, त्याच्यामुळे मग ते अधिक पदर कळत गेले. म्हणजे ते मत्स्यावरात नेमकं काय करणार आहे, वराह रूपात काय करणार आहे, अमुक रूपात यमात काय करणार आहे तो, हे तिथे तो सीन आधी मला डोळ्यासमोर येत नव्हता ना, तो तिकडे गेल्यानंतरच कळलं मला. एवढं मला माहीत होतं की अवतारामध्ये जा तो बाबुली जाईल. आणि आणखीन मोहात पडणारे हे म्हणजे तसं नेहमीचा बाबुली आणि अवतारातला बाबुली याच्यामध्ये खूप फरक आहे. तो मला खूप आव्हान वाटलं, ते मला एक करून बघण्यासारखं वाटलं की ते ह्यांनी जे वर्णन केलेलं आहे बाबुलीचं, तर तो खूप असा गावातला परिस्थितीने गांजलेला, थकलेला आणि का काही आता त्याचा मुलगा त्याच्या मागे लागला आहे, याचं नाव माधव सिद्धाचं, तर तो त्या मागे लागलाय का तर बस करा, करू नका आता दशावतार, तुम्हाला तर नाही होत. आणि मग मला मला तो सल्ला देणारा गुरु पण आहे, गुरुचाही रोल त्याच्यामध्ये आहे डॉक्टरचा, तोही मला सांगतो की आता बस करा म्हणून. तर तो बस करा ज्याला सांगू बघतात तो बाबुली, आणि तो परत हट्टाने जातोच स्टेजवर, तिथला बाबुली, ह्याच्यामध्ये जो फरक आहे एकदम चै सडनली एकदम अचानकपणे चैतन्यमय एकूण संचारल्यासारखा करणारा बाबुली, तर हा कुठल्याही कलाकाराला आता तो करतो कसा हे परत त्याला हे कलाकाराच्या टॅलेंटवर आणि ते ह्याच्यावर पण आहे, समज त्याला किती आहे तसं आहे. पण ते मला खूप चॅलेंजिंग वाटलं. आणि त्यात पुन्हा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, म्हणजे नेहमी म्हणतो त्याप्रमाणे ब बदललेला बाबुली हा प्रत्येक अवतारामध्ये वेगळ्या तऱ्हेने बदलतो.
म्हणजे चै चैतन्यमय किंवा तो अवतार जो होतो तो माझा प्रयत्न असा होता की प्रत्येक आणि ह्याचाही अर्थात लेखनामध्ये आणि दिग्दर्शनामध्ये सुद्धा की तो त्या त्या वेळेला तो अवतार वाटतो, म्हणजे तो अवतार सगळे दहा अवतार सारखे नाही आहेत, म्हणजे दिसायला वेगळे, दिसायला म्हणजे ते मी एकाच तऱ्हेने केले तर ते फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमधले होते. मी त्याला एक व्यक्तिमत्व द्यायचं तर प्रत्येक व्यक्तिमत्व वेगळं आहे, मी जे जे त्याचे अवतार केले तर हे कुठल्याही अभिनेत्याला किंवा नटाला चॅलेंजिंग किंवा आव्हानात्मक आहे ना, तर त्यामुळे मला असं वाटलं की ही खूप चांगली संधी माझ्यासाठी होती. आणि मी अजूनपर्यंत केलेल्या कुठल्याही रोलपेक्षा, कुठल्याही व्यक्तिरेखेपेक्षा ही बाबुलीची व्यक्तिरेखा आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या ओघानी या अवतारातल्या व्यक्तिरेखा या खूपच वेगळ्या होत्या. म्हणजे हा इतक्या आव्हानात्मक कथासूत्राचा आणि आव्हानात्मक रोल आणि कठीण रोल म्हणजे फिजिकली, मेंटली आणि इमोशनली, शारीरिक, मानसिक, भावनिक तिन्ही पद्धतीने असा आव्हानात्मक रोल मी ह्याच्यापूर्वी असा कठीण केला नव्हता.